नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी देशाच्या प्रशासकीय वर्तुळात म्हणजेच ब्युरोक्रसीमध्ये मोठी खळबळ माजवणारी आहे. बाहेरून अत्यंत यशस्वी, स्थिर आणि सुरक्षित वाटणाऱ्या जीवनात किती मोठा तणाव दडलेला असू शकतो हे या घटनेतून समोर आलेले आहे. ज्या अधिकाऱ्याबद्दल आज आपण बोलत आहोत ते आहेत ADGP Y. Puran Kumar. ते भारतीय पोलीस सेवेतील एक उच्च पदस्थ आणि महत्त्वाचे अधिकारी होते. त्यांच्या पत्नी अमनीत पी. कुमार या देखील भारतीय प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ अधिकारी आहेत. IAS आणि IPS एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारं हे जोडपं बाहेरून सगळ्यांसाठी एक पॉवर कपल होतं. यश, पैसा आणि प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या. पण याच प्रतिष्ठेच्या पडद्यामागे एक असा तणाव होता जो पुरण कुमार यांना शांत बसू देत नव्हता. तो तणाव इतका वाढला की काही दिवसांपूर्वी ADGP Y. Puran Kumar यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. या घटनेमुळे पोलीस दल आणि प्रशासकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. एवढ्या उच्च पदावर पोहोचलेला, देशाची सेवा करणारा आणि हजारो लोकांचं नेतृत्व करणारा अधिकारी असं टोकाचं पाऊल का उचलतो, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, या घटनेमागे नेमके कोणते कारण आहे हे तपास यंत्रणा शोधतीलच, पण या घटनेने एक सत्य आपल्यासमोर आणलं आहे जे आपण नेहमी दुर्लक्षित करतो: अखंड कामाचा ताण. IAS असो किंवा IPS, या अधिकाऱ्यांवर कामाचा ताण आणि जबाबदारीचा ताण प्रचंड असतो. 24 तास ते ऑन ड्युटी असतात. खाजगी आयुष्यात समन्वय साधावा लागतो. जेव्हा पती आणि पत्नी दोघेही उच्च प्रशासकीय पदांवर असतात तेव्हा त्यांच्या पोस्टिंग वेगवेगळ्या शहरात असण्याची शक्यता असते. तेव्हा वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात समन्वय साधताना अनेकदा मोठे संघर्ष निर्माण होतात. प्रशासकीय वर्तुळात भावनिक आणि मानसिक समस्यांबद्दल बोलणे हे कमकुवतपणाचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे अनेक अधिकारी आपला तणाव लपवतात आणि तो वाढत जाऊन अशा टोकाच्या निर्णयाकडे घेऊन जातो. त्यामुळे आपण कितीही मोठे झालो, कितीही यशस्वी झालो तरी मानसिक आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. तुमच्या आजूबाजूला कोणी व्यक्ती खूप तणावात असेल तर त्यांना मोकळेपणाने बोलण्यासाठी प्रोत्साहन द्या, कारण उच्च पदावरचा तणाव हा साध्या नोकरीच्या तणावापेक्षा जास्त धोकादायक असू शकतो. तुमचं काय मत आहे? उच्च सरकारी नोकरीतील तणावावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणखी काय करायला हवं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.